मैत्रिणींनो, इचलकरंजीतून आम्ही एसटीतून कागलला येत आहे आणि बाहेर पाऊस बघू शकता. खूप भयंकर पाऊस आणि विजांचा कडकडाट होत होता. हे टायमिंग होतं ते 4 ते 5 वाजताचं टायमिंग होतं आणि सकाळी ऊन पडलेलं होतं, त्यामुळं संध्याकाळी पाऊस एवढा पाऊस पडेल असं स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ दुपार म्हणेन, कारण दुपारचे 12 वाजत आलेले आहेत आणि काल आलेलो आहे आपण कागलला. काल दुपारनंतर म्हणजे 1 किलोच्या पोळ्या केल्या. म्हटलं पोळ्या तिथं पण सगळ्यांना होतील आणि इकडं पण घेऊन येता येईल म्हणून मी पोळ्या करूनच मग इकडं आलेले आहे. तर 1 किलोच्या पोळ्या वगैरे सगळं आवरायला 2 वाजले. मग जेवून जरासं आडवं व्हायचं म्हटलं आणि एक अर्धा तास आडवं होऊन व्हिडिओ वगैरे एडिट केला, तुमच्यापर्यंत पोहोचवला. आणि व्हिडिओला व्हॉइस द्यायला मी दारात बसलेले आणि बारीक पाऊस येत होता. बारीक पाऊस येत होता म्हणून मग काय केलं, स्वयंपाकघरात आत बसलेले, कारण की आई त्यांनी झोपलेली होती. मग आत बसले, व्हॉइस दिला. बाहेरून बघते तर पूर्ण असं काळं झालेलं. काळं म्हणजे संध्याकाळी 7 वाजता जसं वातावरण होतं तसं झालेलं होतं. मी तर एकदम आश्चर्यचकित झाले. म्हटलं आपण आत जाताना तर व्यवस्थित होतं आणि नंतर ना बाहेर आल्यावर बघते तर एकदम असा अंधार, केवढा अंधार झालेला आणि राप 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 पाऊस येत होता आणि विजांचा कडकडाट कडकडाट तर काय विचारायला नको असा होता. काहीच केलं नाही, पटपट आवरले, स्त्रीला पण आवरायला लावला आणि रिक्षा केली आणि निघलो बाहेर घरातनं. आणि रिक्षात बसलेलेच असताना वीज अशी चकाकली आणि कुठंतरी असं खांबावर बहुतेक ती पडली, असलं स्पार्क झालं. खूप भीती वाटत होती. आणि स्टँडवर गेल्यावर पण म्हणजे खूपच विजा काल कडकडाट होत होता विजांचा. असं वाटत होतं की आता हिथं पडत्या काय तिथं पडत्या, अशा भयंकर विजा होत होत्या. तशा विजा तसा पाऊस होता, त्यातच आम्ही बाहेर पडलो देवाचं नाव घेत घेत एसटीत बसून, कारण एसटीत बसल्यावर तर खूप विजा व्हायला आले, सगळीच माणसं घाबरलेली होती, आता काही खरं नाही म्हणत होती. आणि मानकापूरच्या पुढे आल्यावर मग विजा वगैरे बंद झाल्या. पाऊस मात्र होता, पाऊस मात्र आम्ही कागलमध्ये आलो तरी सुद्धा पाऊस होता. कोल्हापुरात तर खूप पाऊस पडलाय, ढगफुटी झाल्यासारखा पाऊस पडलेला आहे. आणि एक मुलगा सुद्धा सरनोबत वाढला, वाहून गेलेला बघा 11 वर्षाचा. त्यामुळं निसर्ग कधी कोपेल काय सांगता येत नाही. निसर्ग माणसांना सांगत आहे की तुम्ही व्यवस्थित राहावा, प्रदूषण कमी करा असं सांगत आहे, पण माणसांना ते काय कळना झाले. कारण गाड्यांचा वापर वगैरे कमी झाला पाहिजे बघा, झाडांची संख्या जास्त झाली पाहिजे. आहे ती झाडं पण तोडत आहेत लोक.
झाडांची संख्या जास्त झाली पाहिजे. परत गाड्यांचा वापर कमी केला पाहिजे, कारण प्रदूषण हे आपल्याला कमी केलं पाहिजे. जिथं शक्य आहे तिथं तर चालत गेलं पाहिजे. आता लोकांना चालणं म्हणजे नको झालेलं आहे. घराजवळ सुद्धा कुठं जाताना गाडी घेऊनच जातात. अगदी अर्धा किलोमीटर असलं तरी सुद्धा गाडी घेऊनच जातात, चालत अजिबात जात नाही. पण ती सवय सगळ्यांनीच मोडली पाहिजे, जेणेकरून प्रदूषण आपल्याला कमी केलं पाहिजे. सगळंच प्रदूषण कमी केलं पाहिजे. कसं आहे, हॉर्न वगैरे जास्त वाजवल्यामुळे वायू प्रदूषण सुद्धा होतं, लक्षात ठेवा. ध्वनी प्रदूषण होतं, त्यामुळं प्रदूषण कमी केलं पाहिजे. सगळ्यांनी दक्षता नाही घेतली तर पुढचा काळ खूप भयानक असणार आहे. कारण आत्ताच असं व्हायला लागले तर पुढं काय होईल ह्याची सगळ्यांनी काळजी घ्या. तर चला, कुणाकुणाकडे काल म्हणजे असा पाऊस पडला नक्की सांगा. आमच्या कोल्हापूर भागाला तर खूप जास्त पाऊस पडलेला आणि अजून पण 2-3 दिवस म्हणजे ह्याचा इशारा रेड अलर्ट दिलेला आहे. पाऊस पडणार असं सांगितलेलं आहे 4-5 दिवस. तर असं होता पावसाचा अंदाज. पाऊस 5 मिनिटात काय करेल काय सांगता येत नाही. आणि मैत्रिणींनो, आपलं चॅनलचं जे ID verification होतं ते सुद्धा कंप्लीट झालेलं आहे, सक्सेस झालेला आहे. आणि आपला पिन एक 8-10 दिवसात आता येईल. त्यामुळं मला वाटतं ID व्हेरिफिकेशनला 2 दिवस लागतील, पण लक्षात लगेच झालं. त्याबद्दल पण तुम्हा सगळ्यांचं म्हणजे आभार. इथपर्यंत आपलं चॅनल आलं. आता एकच स्टेप आपली राहिलेली आहे. पिन आपला आला आणि त्या पिनमध्ये जे आपले 6 अंकी जे कोड असतो तो तेवढा मारला आणि आपलं बँक अकाउंट जोडलं की आपली प्रोसेस मोनेटायझेशनची सगळीच झालेली आहे. तर आपण आता कागलमध्ये आलेलो आहे, त्यामुळे आता इथनं पुढे तुम्हाला सगळे ब्लॉग कागलचेच येणार आहे.
मैत्रिणींनो, मानेवरची गळ्यावरची जी काळी स्किन, आपली काळपट स्किन घालवण्यासाठी मी घरच्या घरी म्हणजे ही रेमेडी बनवत आहे. मी सुद्धा ही यूट्यूबवरच बघितलेली आहे, पण म्हटलं ट्राय करून बघूया. तर सगळ्यात आधी लिंबाचा रस काढून घेतलेला आहे. मी स्त्रीला पण लावणार आहे, मला पण लावणार आहे. मी आता ते गळ्यातलं वगैरे खोटं वापरते बेंटेक्सचं, त्यामुळे काय होतं तर त्यात लोखंड मिक्स असतं, त्यामुळे स्किन जास्त काळी पडते गळ्याची. म्हणून लिंबू घातलेला आहे. त्यानंतर शॅम्पूची एक पुडी घातलेली आहे. तुम्ही इथं कोणताही शॅम्पू वापरू शकता. घरामध्ये क्लिनिक प्लसची ती एक पुडी शिल्लक होती, मग तीच मी वापरलेली आहे. आणि यामध्ये त्यांनी भरपूर साहित्य काय काय सांगितलेलं, पण मी माझ्या घरामध्ये जे होतं ते वापरलेलं आहे. त्यानंतर हा आहे बेकिंग सोडा, तो घातलेला आहे. आणि किंवा खायचा सोडा पण तुम्ही याला म्हणू शकता. थोडंसं कोलगेट पण मी यामध्ये घातलेलं आहे आणि सगळे हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये एक एक जण कॉफीची पावडर असतात ती सुद्धा घालतात, पण मी काय घातलं नाही. आणि केवढा फेस वर आलेला आहे बघू शकता तुम्ही. आणि सगळं असं मानाला लावून घेतलेलं आहे. खरं त्यांनी लावले लावले लगेच पुसून काढल्यावर दाखवलं की निघतं असं.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना, शुभ सोमवार. आजचा वार आहे सोमवार आणि सकाळचे किती वाजले ते मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. आणि धुणं, परत देवपूजा, सडा रांगोळी वगैरे सगळं झालेलं आहे. दुकानात थोडं काम जास्त आहे, त्यामुळं दुकानात आता मी जाणार आहे. हे गेलेले आहेत पुढं आणि मग मला एक तासापर्यंत आवर म्हणले, न्यायला येतो कटिंग करून. आणि मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलचे 13,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद, कारण तुमच्या साथीशिवाय ते शक्य नव्हतं. आणि काल मी तुम्हाला रेमेडी दाखवलेली बघा, इथं गळ्याच्या खाली वगैरे आपल्या मानाच्या इथं काळं होतं ते. आता कसं होतं, मी हे शक्यतो बेंटेक्सचं वगैरे वापरते, मग हे जे असे मणी वगैरे असतात बघा, हे त्यात काय असं शक्यतो लोखंड असतं. मग लोखंड असल्यामुळे काय होतं, ते आपल्या असं स्किनला घासतं आणि सगळं असं काळं वगैरे पडतं. पण यूट्यूबवरचाच व्हिडिओ मी बघितलेला, त्यांनी ते जिन्नस सगळे घालून लावलेले, पण त्यांनी असं लावलं आणि लगेच पुसल्यावर लगेच निघलेलं. मग तसं काय झालं नाही, म्हणजे होत असणार ते, पण एक 2-3 वेळा तर करावं लागणार. पण एका एका आपल्या म्हणजे ह्याच्यात प्रयोगात ते काय होणार नाही, मला काय वाटत नाही, कारण त्यांनी जे घातलेलं ते सगळं साहित्य घालून मी करून बघितलं, पण काय तसं काय झालं नाही. होईल, पण मला वाटतंय ते सारखं सारखं केल्यानंतर होईल, पण ट्राय करून बघायचं म्हणून तुमच्यासोबत सुद्धा मी ते काल शेअर केलेलं आहे. आणि आज स्वयंपाक काय शाबूच बनवणार आहे, दुसरं काय बनवणार नाही आहे. भोपळा एक आणून ठेवला आहे, त्या भोपळ्याच्या घाऱ्या एक बनवायला पाहिजे. आता विचार केलाय संक्रांतीलाच आपण त्या घाऱ्या बनवूया. उद्या आहे वटपौर्णिमा, उद्या असणाऱ्या वटपौर्णिमेच्या माझ्या ताईंना खूप खूप शुभेच्छा. आणि वटपौर्णिमा स्पेशल उखाण्यांचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, नक्कीच उखाणे घ्या, कारण की आपली पारंपरिक संस्कृती असेल ती जपली पाहिजे आणि आपलं पण तेवढंच म्हणजे आनंद उत्साह तेवढंच, हां म्हणजे आपल्याला पण तेवढंच मनोरंजन होतं. सगळीजण सगळ्यांच्या मिस्टरांचे नावं पण ऐकायला मिळतात आणि छान वाटतं सगळे असं मिळून एखादा कार्यक्रम केल्यावर. आणि आता मुलांच्या शाळा पण लवकरच चालू होतील.
भांडी वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि सकाळी 9:30 10 वाजता सुद्धा केवढं गरम व्हायला आलेलं आहे. मध्ये पाऊस पडून सुद्धा खूप गरम व्हायला लागलेला आहे. चला, केवढ्यात आपले 13,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, कळालं सुद्धा नाही. आणि खरोखरच तुम्ही खूप चांगली म्हणजे साथ देताय मला, त्याबद्दल तुमचे खूप मनापासून आभार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि मी आता चालले दुकानात. बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मला किती टायमिंग झालेला आहे. ह्या घड्याळात 9 वाजून 10 मिनटं झालेले आहेत, म्हणजे 8:45ला 5 मिनटं कमी आहेत अजून, एवढं टायमिंग झालेलं आहे. सकाळ सकाळी देवाची गाणी छान असतात बघा. कोल्हापुरात तर असलं महादेवाचे मंदिर वगैरे छान आहे. हे रावणेश्वर महादेव म्हणून मंदिर आहे, छान असतात, वारानुसार गाणी असतात, छान वाटतं.
आणि या शेवटच्या दोन क्लिप आहेत त्या 9 तारखेच्या आहेत, ज्या दिवशी आपले 13,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. आणि त्यानंतर मग मी लगेच गेले होते गावाला, त्यामुळे या क्लिपा तुमच्यासोबत शेअर करायच्या राहून गेलेल्या होत्या.
तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.